नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आहे मकर संक्रांती. सर्वांना मकर सं- मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मकर संक्रांतीला काय करतात आमच्या इकडे तरी पुरणपोळीचं जेवण करून सर्वांना तिळगुळ वगैरे वाटून सगळ्यांचा आशीर्वाद घेतला जातो. अशा पद्धतीने आमच्या इकडे मकर संक्रांती साजरी केली जाते. तर आता माझी मम्मी गेली आहे ते सेलिब्रेशन करायला. काय आहे ना, मी सुद्धा साडी वगैरे वेअर केली होती, पण मी ती लगेच काढून टाकली, कारण मला तिला कॅरी करायला जमलंच नाही. तर मग मी ड्रेसच घातला आणि असं पण मला साडी काही दोन मिनिटात लगेच काढून मला लगेच दुसरे कपडे घालून बर्थडेला जायचं होतं. त्या आई आता बघा, मी बर्थडेला आली आहे आणि इकडे एवढा शोर शराबा आहे ना, तुम्हाला काय सांगू.
आपको उनको देखना पड़ेगा। बलून्स को हेड टच करना है और राउंड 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 round pass करना है।
लहान मुलांचे गेम वगैरे खेळले चालले. तर बघा आता तुम्ही मोहिनीला, माझी होणारी sister in law.
जैसे ही बलून्स राउंड राउंड पास करते, मैडम जी के लिए जोरदार क्लैप करना है। Come on, clap for ma'am. Yes, alright. So now अब यहाँ पर हम डिसाइड करेंगे uh, काफी सारे जो
बघू शकता इथे एवढा गोंगाट चालू आहे, तुम्हाला काय सांगू मी. काही मला ब्लॉग घ्यायला जमतच नाही. बघा इथे मम्मी, इथे मोहिनी सुद्धा, मोहिनी गवळी जी आपल्याला कमेंट्स वगैरे करते ना, तीही आहे बघा मोहिनी. हा आरुष, आरुष हाय कर, हाय. तुझा टॅटो दाखव, टॅटो बघा आरुषचा टॅटो. मम्मी माझी हाय कर. केले की नाही आपण. तर चला आता बाळाची एंट्री होणार आहे, केक कटिंगसाठी भेटू आपण.
So ladies and gentlemen, please welcome to the Prince of the Day, birthday boy Daksh. Yes, I love it. Wow. Yes, number ten, आपको दो बार क्लैप करना है। Ten, can you clap two times? ऐसे आपको हर एक नंबर पर क्लैप करना है। So we'll start. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Daksh. Happy birthday to you. Bar bar.
तर गाईज अशाच प्रकारे जेवण वगैरे करून झालं आणि बर्थडे सुद्धा आता झाला. बर्थडे झाला की आम्ही बाळाला वगैरे भेटलो आणि त्यानंतर जेवण केलं. मोहिनीचं आता जेवण चाललं आहे. आमचं जेवण झालं, जेवताना काही क्लिप घेतली नाही. तर बघू शकता कसं जेवण चाललं सर्वांचे. माझं दाखवलं नाही, बाकीच्यांचं दाखवते. जेवण करता इथे इथे मोहिनी बसले, मध्ये लोक येत आहेत, जाऊ द्या. चल. तर गाईज बर्थडे वगैरे झाला, आता मी चालली घरी. इथे मम्मी आहे, बाकी येत आहेत. बाय बाय बाय. अरे नीट कर ना यार, बाय बाबू. आरुषू बघा, हा वेडा आरुष एक नंबरचा वेडा आहे. आरुषला काही कळत नाही. तर गाईज मी आत्ताच घरी आले आणि घरी आल्यावरती बघा मम्मी माझी रील्स काढते. रील्स काढ बरं मम्मी, चला एक काढून दाखव. बघा माझ्या मम्मीला सुद्धा खूप ए मम्मी गाणं बंद कर, गाणं बंद कर. मम्मीला ना माझ्या रील्स काढायला खूप आवडतं, पण ते रील्स काढून मम्मी फोनमध्येच ठेवते. मम्मीला वाटतं अपलोड करावं, पण एवढा मस्त बड्डे झाला दक्षचा. दक्ष म्हणजे कोण? माझ्या सिस्टर इन लॉच्या सिस्टर इन लॉचा मुलगा. त्याचा पहिला वाढदिवस होता. सो आम्हाला इन्व्हिटेशन केलं होतं.
तर इन्व्हिटेशन केलं तर जायचं तर नव्हतं, हा जाऊ की नको जाऊ का नको असं वाटत होतं, कारण अजून माझं लग्नसुद्धा नाही झालं ना, त्यामुळे जाऊ दे. मम्मी बोलली अगं एवढं इन्व्हिटेशन देत आहे तर गेलंच पाहिजे रवीना. मग गेलो आम्ही. खूप मस्त बड्डे झाला, सिरियसली एवढा मस्त बड्डे झाला ना, काय सांगू मी तुम्हाला. बड्डे वगैरे झाला, खूप डान्स गेम वगैरे त्यांचे चालू होते. आम्ही थोडं लेट गेलो, पण आम्ही गेल्यावरच केक नंतर कट केला. आम्ही गेल्यावर पण डान्स वगैरे चालू होते त्यांचे, गेम्स वगैरे चालू होते. मी पण एक गेम खेळायला गेली, दोनच मिनटं गेम खेळून आली, कारण मोहिनी भेटली नव्हती. मग ती मला मग मग म्हटलं की नाही बाबा हिला भेटावं, कारण खूप दिवस झाला आमची भेटसुद्धा झाली नव्हती. मग मी गेम सोडून थोडं मोहिनीशी गप्पा गोष्टी केल्या. गप्पा गोष्टी केल्यानंतर केक कटिंग झाला. केक कटिंग झाल्यानंतर मग आम्ही बाळलो बाळाला गिफ्ट वगैरे दिलं. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे करून मग आम्ही थोडं मोहिनीला वगैरे भेटलो आणि मग आम्ही आलो आमच्या घरी. तर मकर संक्रांत होती, तर आमच्या इथे म्हणजे जे सेलिब्रेशन होतं तिकडे मी गेले नाही, काहीच केलं नाही. साडी घालत होती, साडी काही मला जमलीच नाही, ती मध्ये मी काढून टाकली, जाऊ दे सोड बोलली आता. आणि मग ड्रेस घालून मग लगेच आम्ही निघालोच बड्डेला जायला. तर असा होता हा माझा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला खरंच खूप चांगला असा मस्त व्लॉग घ्यायचा होता, पण काही जमलंच नाही, कारण खूप सॉंग्सचा वगैरे आवाज होता, त्याच्यामुळे काही मी शूटच केलं नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.